नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला फुल प्रिंटच्या ब्लाऊजची कटिंग करायची आहे. त्याच्यासाठी आपण इथं इथे उंची घेतली आहे. इथे उंची आहे ब्लाऊजची साडेतेरा आणि त्याच्यात आपण एक इंच मिळवलं साडेचौदा, अशी एक इंच म्हणजे ही साडेचौदा इंचीच्या ब्लाऊजची म्हणजे तीस छातीच्या मापाच्या ब्लाऊजची कटिंग आहे. बत्तीस सॉरी बत्तीस छातीच्या मापाची कटिंग आहे. आणि उंची घेतली आपण साडेतेरा आणि त्याच्यात अधिक एक इंच. आणि आपण आता हे जे मी पेपर घेतलेला आहे त्या पेपरवर पुढचा जो भाग असा वाळून घेतलेला आहे तो एक इंच वाळून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने तो वाळून दाखवलेला आहे तुम्हाला. आणि आता आपण याच्यावर एक लाईन ओढून घेणार आहोत, पट्टीच्या साहाय्याने एक लाईन ओढून घेणार आहोत. आपण साडेतेरा अधिक एक इंच चौदा इंच उंची घेतलेली आहे. खूप सोप्या पद्धतीचा व्हिडिओ येणार आहे, पूर्ण बघा. हा फुल प्रिंटची कटिंग देणार आहे. बत्तीस छातीच्या मापाची ही कटिंग आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने पूर्ण व्हिडिओ बघा. आता इथे आपण झालेला आहे, इथे आपण आता शोल्डर घेतलेला आहे. हे ब्लाऊज हे बघा, ह्या ठिकाणी शोल्डर घेतला आहे, साडेपाच इंच घेतलेला आहे. इथे आपण मोंढा घेतला आहे, तो सुद्धा आपण इथे साडेपाच इंच घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला ह्या ठिकाणी छातीचं माप घ्यायचं आहे. छातीचा एक चतुर्थांश, बत्तीसचा एक चतुर्थांश आठ आला आणि त्याच्यात आपण दोन इंच मिळवला, आठ नऊ दहा, दहा इंचाचं हे माप घेतलेलं आहे. मार्जिनसाठी एक इंच दोन इंच टाकलेले आहेत आपण, आठ आणि दोन इंच टाकलेले आहे म्हणजे दहा आलेला आहे. या ठिकाणी आपण छातीची लाईन ओढून घेतली, इथून वरून शोल्डरची एक लाईन ओढून घेतली. हा इथे खाली कमर घेर घेत आहोत आपण, कमर घेरची पण लाईन ओढून घेत आहे मी. कमर घेर आलेला आहे आपला इथे अठ्ठावीस, त्याचा आला आहे सात आणि त्याच्यात आपल्याला अजून दोन इंच मिळवायचे आहे. आठ नऊ, नऊ इंचाचा अंतर आपण इथे ह्या ठिकाणी घेतलेला आहे आणि ही लाईन ओढून घेतलेली आहे. तर माझ्या कॅमेऱ्याचं हे खाली आलेलं नव्हतं, पण मी सांगते त्या ठिकाणी आपण नऊ इंच घेऊन घेतलेलं आहे आणि वरती आता ही लाईन ओढून घेत आहोत. अजून एक इंचाच्या अंतराने एक लाईन ओढून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपली बेसिक जी आकृती आहे ती झाली. या ठिकाणी आपण एक इंच अंतर घेतलेलं आहे आणि आता ह्या अंतराचा मध्य काढायचा आहे मोंढ्यासाठी. ह्या अंतराचा हे काढाय, कारण कसं असतं काखेमध्ये हे अंतर जर आपण व्यवस्थित घेतलं नाही तर गोंगा पडतो. त्याच्यासाठी आपल्याला या यांचा मध्य काढून घेतलेला आहे आणि हा मागच्या मोंढ्याचा आकार देऊन घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण हा मागच्या मोंढ्याचा आकार देऊन घेतलेला आहे.
खूप छान असं फुल प्रिन्स अगदी सोप्या पद्धतीने मी शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे. ह्या ठिकाणी आपण तीन इंच अंतर घेऊन घेतलेलं आहे आणि आपल्या गळ्याचं जे माप आहे ते गळ्याचं आपल्याला पुढच्या गळ्याचं जे माप आहे इथे सहा साडेसहा इंचावर आपण इथे गळा सहा किंवा साडेसहा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला गळा घेऊ शकतात तुम्ही. याप्रमाणे इथे आपण इथे असा मी चौकोन आखून घेतलेला आहे आणि या ठिकाणी आपण गळ्याचा एक राऊंड करून घेतला आहे. अशा पद्धतीने आपली ही मागच्या भागाची आकृती झालेली आहे. घडीचा पेपर घेतलेला होता या ठिकाणी अर्धा इंच आणि आपल्याला दोन्ही माप एकाच याच्यावर काढायचे आहे. पेपरची घडी पाहिलीच असेल तुम्ही. या ठिकाणी अर्धा इंच घेऊन आणि आपण इथे पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे. बघा अशा पद्धतीने पुढच्या मुंड्याचा आकार घेऊन घेतलेला आहे. या ठिकाणी आपण अर्धा इंच मार्जिनसाठी घेतलेला आहेत ना आहे, तर त्या ठिकाणी आपण एक लाईन मी तुम्हाला ओढून दाखवत आहे की शोल्डर आपण किती दाबतो त्यासाठी. आता इथे टक्स पॉईंट येतो, तर तुम्ही म्हणाल टक्स पॉईंट असतो वरून जो आहे तो आपल्या छातीच्या याच्यापर्यंतचा टक्स पॉईंट असतो दहा इंच, दहा साडेदहा अशा पद्धतीने असतो. तर हा बत्तीस छातीचा साडेदहा इंच घेतला, या इकडनं सव्वा पावणे चार इंच किंवा चार इंच घेतलेलं आहे ते अंतर. आणि या ठिकाणी आपण हे बघा, या ठिकाणी मी अंतर हे बघा वरून आणि ह्या साईडचं जे अंतर आहे ते आपण हे बघा या परत दाखवते आहे. इथे चारवर खून केलेली आहे आणि वरून दहा इंच घेतलेला आहे आपण मार्जिन सोडून. आता ह्या ठिकाणी आपण एक लाईन ओढून घेणार आहोत खाली पूर्ण. आपल्या कमरेचं जे माप होतं त्याच्या खाली अर्धा इंच एक लाईन, हे बघा एक इंच एक लाईन ओढून मा खाली घेतलेली आहे एक इंचाची. ते तुम्हाला कॅमेऱ्यात दिसत नसेल पण मी त्या मी सांगते की त्या ठिकाणी आपण जी मागच्या भागाची जी रेषा आहे त्याच्यापेक्षा एक इंच खाली घेतलेला आहे. दुसऱ्या बाजूला आपण ज्या पुढच्या बाजूला आहे तिथून अर्धा इंच घेतलेला आहे आणि इकडच्या ज्या साईडला आहे तिथून पण आपण अर्धा इंच अंतर घेतलेलं आहे आणि लाईन ओढून घेतलेले आहेत, तिरप्या तिरप्या लाईन ओढून घेतलेल्या आहेत. आता ह्या दुसऱ्या ज्या बाजूने आहेत आपल्याला तिथे दोन इंच घ्यायचं आहे अंतर. आपण इथे दोन इंच अंतर घेणार आहोत आणि दोन इंच घेऊन आणि मी तुम्हाला बघा आता वरती आपल्याला हा आकार जोडायचा आहे. हा आपल्याला ह्या ठिकाणी आकार जोडून घेणार आहोत आणि हे खाली जे दोन इंच घेतलेलं आहे त्या ठिकाणी हे बघा या ठिकाणी आपण इथे दोन इंच घेतला आहे. मी तुम्हाला हां हे बघा अशा पद्धतीने आपण इथे दोन इंच अंतर घेऊन आणि आकार देऊन घेतलेला आहे. असा आपल्याला प्रिन्स कटचा आकार देऊन घेतलेला आहे या ठिकाणी बघा.
अशा पद्धतीने हे बघा, परत मी तुम्हाला अंतर मोजून दाखवत आहे. तर ह्या ठिकाणापासून आपल्याला परत आता इथे दोन ते सव्वा दोन इंच अंतर आपल्याला पुढे वाढवायचं आहे. दोन ते सव्वा दोन इंच हे अंतर आपण इथे पुढे वाढवत आहोत. या ठिकाणी आपण इथे दोन ते सव्वा दोन इंच अंतर वाढवून घेतलेलं आहे आणि वरती अर्धा इंच, हे बघा ह्या ठिकाणी पण आपण इथे अर्धा इंच वाढवायचं आहे. हे बघा या ठिकाणी पण आपण शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच अंतर वाढवून घेतलेलं आहे आणि ही जी लाईन आहे ती आपण जोडून घेतली. त्याच्यानंतर ही पुढची लाईन आपण आता जोडून घेत आहोत. तर आपल्याला ही जी एका साईडची, हे बघा मी आता टेप ठेवते, ह्या ठिकाणची लाईन जी मोजून घेतली ती पाच इंच आलेली आहे. तर इकडचा जो कर्व भाग आहे तो पाच इंच आला पाहिजे आणि त्याच्यावर आपल्याला पॉईंट द्यायचा आहे. आता हे बघा परत एकदा ह्या ठिकाणची लाईन ही पाच इंच आली आणि हा जो कर्व भाग आलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला पाच इंचावर आपल्याला तिथे खून करायची आहे आणि तो जो पुढचा पॉईंट आहे तो आपल्याला तिथे जोडून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने अगदी हे बघा मी गर्द करून दाखवत आहे. आपला मागच्या भागापेक्षा आपण जी खालची लाईन ओढली ती एक इंच, अर्धा ते एक इंच जास्त. हे बघा या ठिकाणचा वाळून दाखवत आहे. हा भाग आपल्याला, हा खालचा भाग पण आपल्याला मागचा भाग काढायचा आहे. पेपरवर आपल्याला तिथे मागचा भाग काढायचा आहे. घडीचा पेपर घ्यायचा आहे. माझ्याकडनं डबल घडीचा ठेवला गेला होता, मी एक मधला पेपर एक काढून घेत आहे. हा घडीचा पेपर हे बघा अशा पद्धतीने ही घडी वाळून दाखवली. या ठिकाणाची पण आपण इथे घडी वाळून दाखवत आहे. ही घडी वाळल्यानंतर ही घडी वाळून घेतलेली आहे. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि मी असे खूप छान छान अशा सोप्या पद्धतीच्या कटिंग आणत असते, काही शिवण दाखवत असते अशा पद्धतीने की कसं शिवायचं. आता आपल्याला ह्या ठिकाणी आपण इथे गळा कट करून घेणार आहोत. हा पुढचा गळा काढून घेणार आहोत. आपण याच्यावर मागचा गळा घेतलेला नाही आहे. आणि हा पुढच्या मागच्या मोंढ्याचा माप आप मागच्या मोंढ्याचं कटिंग करणार आहोत. आता आपण या ठिकाणी मागच्या मोंढ्याची कटिंग करून घेतलेली आहे. या ठिकाणी गळ्याची कटिंग करून दाखवत आहे मी तुम्हाला. अशा पद्धतीने आपण कटिंग करून घेतलेली आहे. हे बघा असं हा भाग वाळून घेत आहे मी. हे बघा या ठिकाणी वाळून दाखवला. खालचा पेपर आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
आपण हा खालचा पेपर कट करून घेणार आहोत. हा खालचा भाग पण मागच्या भागाप्रमाणे पूर्ण लक्ष देऊन व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मागची कटिंग कशी करायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने कटिंग करायची आहे. मागची जी लाईन मी तुम्हाला बोटाने दाखवलेलीच आहे त्या लाईनवर आपल्याला कटिंग, आता मी ह्याचे दोन तुकडे करून घेणार आहे. हे बघा, या ठिकाणी इथे ही लाईन ओढून दाखवलेलीच आहे. ही बघा, इथे लाईन आपण जी वाळली होती ती लाईन आहे इथे. परत एकदा मी तुम्हाला पेपरची जे आहे ते माप ठेवून दाखवत आहे. आपल्याला हा जो तिरका भाग आहे तो काढायचा राहिलेला आहे. अगदी व्यवस्थित व्हिडिओ बघा, खूप सोप्या पद्धतीचं आहे. तुम्हाला कटिंगचं लक्षात येत नसेल तर अगदी बघा, किंवा तुम्ही एक एक भाग तुमच्या पद्धतीने एक एक भाग कटिंग करून काढला तरी चालेल. हे बघा, ही तिरपी लाईन आपण परत आता ओढून घेत आहोत. हा एक पेपर काढून घेतलेला आहे आपण. हा बघा, आपला हा मागचा भाग तयार झालेला आहे. हा मागचा भाग आपल्याला तयार झालेला आहे. हा मागचा भाग आपण आता बाजूला ठेवून दिलेला आहे. आपल्याला आता हा पुढचा भाग कट करायचा आहे. बघा, आपण हा तिरपा भाग कट करत आहोत. त्याच्यानंतर हा खालचा एक कट करत आहोत. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी तिरप्या भागापासून आपल्याला इथे कटिंग करायची आहे. आपण हा पुढचा मोंढ्याचा आकार कट करून घेत आहोत. ह्या ठिकाणी आपल्याला बघा अशा पद्धतीने कटिंग करायची आहे. छान अशी ही बघा अशी सोप्या पद्धतीची कटिंग झालेली आहे. पुढचा मोंढा कट केला आहे. आपले हे भाग तयार झालेले आहेत असे छान असे. हे बघा, अशा पद्धतीने मी परत एकदा तुम्हाला पेपर कटिंग ठेवून दाखवत आहे आणि हा भाग जोडायचा. पप अगदी व्यवस्थित येतो. अशा पद्धतीने जर तुम्ही कटिंग केली तर पप इतका व्यवस्थित येतो की आपल्याला छान असा पप येतो. ब्लाऊज आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.